नमस्कार, मी डॉक्टर प्रभाकर साळवे, Jagat Bhari kumbhari निसर्ग उपचार केंद्र तथा वन औषधी संशोधक. आम्ही सर्व साधक या ठिकाणी Jagat Bhari kumbhariच्या जंगलामध्ये आलेलो आहे आणि खरं विशेष या ठिकाणी मुसळकंद म्हणून आमच्याकडे याचं नाव आहे. अशी वनस्पती या ठिकाणी कंद आम्ही या ठिकाणी शोधलेला आहे, म्हणजे शोधलेलं नाही, अगोदरपासूनच या परिसरामध्ये पावसाळ्याच्या पंधरा दिवसानंतरच फक्त हा इथं असतो आणि नंतर पुढच्याच वर्षी दिसत असतो. असे निसर्गाने काही जसं आपण अमरकंद शोधायला जर भीमाशंकरच्या जंगलामध्ये गेलो तर तो फक्त ठराविक काळापुरताच आपल्याला अमरकंद दिसणार आहे, नंतर दिसत नसतो. तशी वन काही वनस्पती आणि काही कंद आहे हे ठराविक काळापर्यंतच असतात. तर या ठिकाणी बघा, हा कंद इथे काढणार आहेत आम्ही. व्हिडिओ करे बाबा, थांबा त्याला बघू दे.
थोडं क्लोज घ्या म्हणजे दिसेल.
आणि विशेष हे कंद जे असते दगडामध्येच असतात. बघा, काळे काळा पाषाणसारखा दगड आहे आणि त्याच्यामध्ये हा कंद आहे बघा.
मस्त निघाला हे.
हा हा कंद आहे.
हे मस्त निघाला एकदम.
खरं तर हा ताकद शक्ती बनण्यासाठीचा कंद आहे. खाल्ल्यानंतर याच्या आपल्या पोटामध्ये जे पण प्रॉब्लेम आहे, जसं जांभूळ खाल्ल्यानंतर आपल्या पोटातले केस बाहेर जातात, तसं हा चिकट एकदम अति चिकट असतो.
शक्तीवर्धक.
म्हणजे तुमचं ॲसिड वगैरे सगळं शरीराच्या बाहेर घाण काढण्यासाठी हा कंद असतो आणि याचे खूप सारे फायदे या कंदाचे आहेत. तर निश्चितच आपण या वनस्पती बघण्यासाठी Jagat Bhari kumbhari या ठिकाणी यायचे. धन्यवाद.